वाचन प्रक्रियेत मेटाकॉग्निशनचा मुख्य उपयोग कशासाठी होतो? योग्य उत्तर बी. स्वतःचे वाचन समज तपासण्यासाठी. स्पष्टीकरण: मेटाकॉग्निशन म्हणजे स्वतःच्या विचारांबद्दल विचार करणे. वाचन करताना विद्यार्थी स्वतःला प्रश्न विचारतो, मी समजलो का? अजून काय समजले नाही? यामुळे वाचन अधिक परिणामकारक होते. क्रिटिकल रीडिंग कौशल्य विकसित करण्यासाठी खालीलपैकी कोणती कृती सर्वाधिक योग्य आहे? योग्य उत्तर सी. वाचन कौशल्याच्या विकासात स्कीमा सिद्धांताचा मुख्य उपयोग कोणत्या प्रक्रियेत होतो? योग्य उत्तर बी. पूर्वज्ञानाच्या आधारे अर्थनिर्मिती करणे. स्पष्टीकरण: स्कीमा सिद्धांतानुसार शिकणारा नवीन मजकूर समजून घेताना आपल्या आधीच्या अनुभवांशी व ज्ञानाशी म्हणजे पूर्वज्ञानाशी तो जोडतो. वाचन हे केवळ डिकोडिंग नसून अर्थ लावण्याची संज्ञानात्मक प्रक्रिया आहे. त्यामुळे वाचन समज म्हणजे रीडिंग कॉम्प्रिहेन्शन वाढविण्यासाठी पूर्वज्ञान जागृत करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. रीडिंग बिटवीन the lines ही संकल्पना कोणत्या प्रकारच्या वाचनाशी संबंधित आहे? योग्य उत्तर सी. सूचित किंवा अंतर्भूत अर्थवाचन. स्पष्टीकरण: रीडिंग बिटवीन the lines म्हणजे मजकुरात स्पष्टपणे न सांगितलेला अर्थ समजून घेणे. यात तर्क, अनुभव आणि संकेतांचा वापर होतो. हे उच्चस्तरीय वाचन कौशल्य मानले जाते व उच्च वर्गांमध्ये महत्त्वाचे असते. प्रारंभिक वाचन अवस्थेत शिक्षकाची भूमिका कोणती असावी? योग्य उत्तर सी. प्रिंट अवेअरनेस आणि भाषेची ओळख निर्माण करणे. स्पष्टीकरण: प्रारंभिक वाचन अवस्थेत मूल अक्षरे ओळखू लागते. पुस्तक कसे धरायचे, वाचन डावीकडून उजवीकडे होते याची जाणीव होते. येथे व्याकरण किंवा पाठांतर नव्हे, तर वाचनाची मूलभूत जाणीव म्हणजे प्रिंट अवेअरनेस महत्त्वाची असते. वाचनातील टॉप डाऊन अप्रोचमध्ये कोणत्या घटकावर अधिक भर दिला जातो? योग्य उत्तर सी. मजकुराचा एकूण अर्थ आणि संदर्भ. टॉप डाऊन अप्रोचमध्ये शिकणारा आधी मजकुराचा संदर्भ, विषय व एकूण अर्थ समजून घेतो व नंतर शब्दांकडे जातो. हा दृष्टिकोन प्रगल्भ वाचकांमध्ये अधिक दिसून येतो. मिस्क्यू अनालिसिस या तंत्राचा उपयोग मुख्यतः कशासाठी केला जातो? योग्य उत्तर बी. वाचनातील चुका समजून घेण्यासाठी. स्पष्टीकरण: मिस्क्यू अनालिसिसमध्ये विद्यार्थी वाचन करताना होणाऱ्या चुका म्हणजे चुकलेले शब्द, बदललेले शब्द यांचे विश्लेषण केले जाते. यामुळे शिक्षकाला विद्यार्थ्याच्या वाचन प्रक्रियेची समज मिळते. गायडेड रीडिंग ही पद्धत कोणत्या तत्वावर आधारित आहे?
योग्य उत्तर ए. एकसारख्या क्षमतेच्या विद्यार्थ्यांना एकत्र शिकवणे. स्पष्टीकरण: गायडेड रीडिंगमध्ये शिक्षक समान वाचन पातळी असलेल्या विद्यार्थ्यांचा छोटा गट तयार करतो. त्यांना मार्गदर्शन देऊन स्वतंत्र वाचनाची क्षमता विकसित केली जाते. वाचन समज वाढवण्यासाठी खालीलपैकी कोणती कृती सर्वाधिक प्रभावी आहे? योग्य उत्तर बी. प्रश्नोत्तर पद्धती. स्पष्टीकरण: प्रश्नोत्तर पद्धतीमुळे विद्यार्थ्याला विचार करायला भाग पाडले जाते. मजकुराचा अर्थ, हेतू आणि आशय समजून घेण्यास ही पद्धत मदत करते. वाचनातील क्रिटिकल रीडिंग म्हणजे काय? योग्य उत्तर सी. मजकुराचे विश्लेषण व मूल्यमापन करणे. स्पष्टीकरण: क्रिटिकल रीडिंगमध्ये वाचक मजकुरातील विचार, लेखकाचा दृष्टिकोन, पक्षपातीपणा आणि तर्क यांचे परीक्षण करतो. हे उच्चस्तरीय संज्ञानात्मक कौशल्य आहे. शेअर्ड रीडिंग या पद्धतीचा मुख्य उद्देश कोणता आहे? योग्य उत्तर बी. शिक्षक व विद्यार्थी मिळून वाचन करणे. स्पष्टीकरण: शेअर्ड रीडिंगमध्ये शिक्षक व विद्यार्थी एकत्र मजकूर वाचतात. यामुळे योग्य उच्चार, लय आणि समज विकसित होते, विशेषतः सुरुवातीच्या टप्प्यावर. वाचन कौशल्याच्या मूल्यमापनासाठी सर्वाधिक सर्वांगीण साधन कोणते आहे? योग्य उत्तर सी. पोर्टफोलिओ. स्पष्टीकरण: पोर्टफोलिओमध्ये विद्यार्थ्याची कालांतराने झालेली वाचन प्रगती, समज, प्रतिक्रिया आणि विविध कृतींचा समावेश असतो. त्यामुळे वाचन कौशल्याचे सर्वांगीण मूल्यमापन होते. बॉटम अप अप्रोच वाचनात मुख्य भार कशावर असतो? योग्य उत्तर सी. अक्षर, शब्द, वाक्य या क्रमाने अर्थनिर्मिती. स्पष्टीकरण: बॉटम अप अप्रोचमध्ये वाचनाची सुरुवात लहान घटकांपासून होते. त्यानंतर शब्द, वाक्य आणि शेवटी अर्थ तयार होतो. प्रारंभिक वाचकांसाठी ही पद्धत उपयुक्त असते. वाचन समज कमी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी खालीलपैकी कोणती कृती सर्वाधिक उपयुक्त ठरते? योग्य उत्तर सी. मजकुरापूर्वी पूर्वज्ञान जागृत करणारी कृती. स्पष्टीकरण: पूर्वज्ञान सक्रिय केल्यास विद्यार्थी नवीन मजकुराशी स्वतःचे अनुभव जोडतो. त्यामुळे वाचन समज वाढते. हे संज्ञानात्मकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहे. फ्लुएन्सी इन रीडिंग या संकल्पनेत कोणते घटक समाविष्ट होतात?
योग्य उत्तर बी. अचूकता, वेग आणि लय. स्पष्टीकरण: रीडिंग फ्लुएन्सी म्हणजे अचूक उच्चार, योग्य वेग आणि नैसर्गिक लयीत वाचन. हे घटक एकत्र आल्यावरच वाचन समज सुलभ होते. वाचन अध्यापनात थिंक अलाउड स्ट्रॅटेजीचा उपयोग कशासाठी केला जातो? योग्य उत्तर सी. विचार प्रक्रिया स्पष्टपणे दाखवण्यासाठी. स्पष्टीकरण: थिंक अलाउडमध्ये शिक्षक किंवा विद्यार्थी वाचन करताना मनात येणारे विचार मोठ्याने व्यक्त करतो. यामुळे वाचन समज कशी तयार होते हे स्पष्ट होते. एक्सटेन्सिव्ह रीडिंग या प्रकाराचे मुख्य वैशिष्ट्य कोणते? योग्य उत्तर सी. मोठ्या प्रमाणात स्वेच्छेने वाचन. स्पष्टीकरण: एक्सटेन्सिव्ह रीडिंगमध्ये विद्यार्थी आवडीनुसार मोठ्या प्रमाणात वाचन करतो. यामुळे वाचनाची सवय, गती आणि शब्दसंग्रह वाढतो. वाचन कौशल्य विकसित करताना ऑथेंटिक टेक्स्ट वापरण्याचा फायदा काय? योग्य उत्तर बी. वास्तव जीवनाशी जोड. स्पष्टीकरण: ऑथेंटिक टेक्स्ट म्हणजे वर्तमानपत्र, जाहिराती, पत्रे इत्यादी. हे मजकूर वास्तव जीवनाशी संबंधित असल्याने वाचन अधिक अर्थपूर्ण बनते. स्किमिंग वाचन तंत्राचा योग्य उपयोग कोणत्या उद्देशासाठी होतो? योग्य उत्तर सी. मजकुराचा मुख्य मुद्दा पटकन समजण्यासाठी. स्पष्टीकरण: स्किमिंगमध्ये मजकूर झपाट्याने वाचून त्याचा एकूण आशय समजून घेतला जातो. ही परीक्षा व माहिती शोधासाठी उपयुक्त पद्धत आहे. स्कॅनिंग वाचन तंत्र कशासाठी वापरले जाते? योग्य उत्तर बी. विशिष्ट माहिती शोधण्यासाठी. स्पष्टीकरण: स्कॅनिंगमध्ये विद्यार्थी संपूर्ण मजकूर न वाचता ठराविक माहिती, तारीख, नाव, आकडे शोधतो. हे कार्यक्षम वाचन कौशल्य आहे. वाचन अध्यापनात पिअर रीडिंगचा मुख्य फायदा कोणता? योग्य उत्तर सी. सहकार्याने शिकण्याची संधी मिळते. स्पष्टीकरण: पिअर रीडिंगमध्ये विद्यार्थी एकमेकांसोबत वाचन करतात. यामुळे आत्मविश्वास, चर्चा आणि समज वाढते. वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य यातील संबंध कसा आहे? योग्य उत्तर सी. वाचनामुळे लेखन कौशल्य समृद्ध होते. स्पष्टीकरण: वाचनामुळे शब्दसंग्रह, वाक्यरचना, शैली आणि विचारांची मांडणी शिकायला मिळते. त्यामुळे चांगला वाचक हा चांगला लेखक होण्याची शक्यता जास्त असते.
वाचन प्रक्रियेत मेटाकॉग्निशनचा मुख्य उपयोग कशासाठी होतो?
योग्य उत्तर बी. स्वतःचे वाचन समज तपासण्यासाठी. स्पष्टीकरण: मेटाकॉग्निशन म्हणजे स्वतःच्या विचारांबद्दल विचार करणे. वाचन करताना विद्यार्थी स्वतःला प्रश्न विचारतो, मी समजलो का? अजून काय समजले नाही? यामुळे वाचन अधिक परिणामकारक होते. क्रिटिकल रीडिंग कौशल्य विकसित करण्यासाठी खालीलपैकी कोणती कृती सर्वाधिक योग्य आहे? योग्य उत्तर सी. मजकुरावर मत मांडणे. स्पष्टीकरण: क्रिटिकल रीडिंगमध्ये विद्यार्थी मजकुराचा केवळ अर्थ घेत नाही, तर त्याचे विश्लेषण, मूल्यमापन आणि स्वतःचे मत मांडतो. त्यामुळे उच्चस्तरीय विचारशक्ती विकसित होते. वाचन अध्यापनात स्कीमा थिअरीचा उपयोग कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर बी. पूर्वानुभव व पूर्वज्ञान. स्पष्टीकरण: स्कीमा थिअरीनुसार विद्यार्थी नवीन मजकूर समजून घेताना आधीच्या ज्ञानाचा आधार घेतो. शिक्षकाने पूर्वज्ञान जागृत केल्यास वाचन समज अधिक खोलवर होते. रीडिंग फॉर प्लेजर या संकल्पनेचा दीर्घकालीन फायदा कोणता? योग्य उत्तर सी. आयुष्यभर वाचनाची सवय लागते. स्पष्टीकरण: आनंदासाठी केलेले वाचन दबावमुक्त असते. त्यामुळे विद्यार्थी वाचनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहतो आणि स्वयंस्फूर्त वाचक बनतो. वाचन अध्यापनात कॉन्टेक्स्ट क्लूज वापरण्याचा मुख्य उद्देश काय आहे? योग्य उत्तर बी. शब्दांचे अर्थ संदर्भातून समजणे. स्पष्टीकरण: कॉन्टेक्स्ट क्लूज म्हणजे वाक्यातील किंवा परिच्छेदातील संकेत वापरून नवीन शब्दाचा अर्थ लावणे. हे स्वतंत्र वाचक घडवण्यासाठी अत्यंत आवश्यक कौशल्य आहे. वाचन कौशल्य मूल्यमापन करताना कोणती पद्धत सर्वाधिक समग्र मानली जाते? योग्य उत्तर सी. पोर्टफोलिओ. स्पष्टीकरण: पोर्टफोलिओमध्ये विद्यार्थ्याच्या वाचनाशी संबंधित विविध कामांचा संग्रह असतो. त्यामुळे प्रगती, सवय आणि समज यांचे समग्र मूल्यमापन करता येते. शेअर्ड रीडिंग पद्धतीचा मुख्य उद्देश काय आहे? योग्य उत्तर बी. शिक्षक व विद्यार्थी एकत्र वाचन करणे. स्पष्टीकरण: शेअर्ड रीडिंगमध्ये शिक्षक मार्गदर्शन करतो आणि विद्यार्थी सहभागी होतात. प्रारंभिक स्तरावरील वाचकांसाठी ही पद्धत फार उपयुक्त असते. वाचनातील इन्फरन्स म्हणजे काय?
योग्य उत्तर सी. मजकुरावरून अप्रत्यक्ष अर्थ काढणे. स्पष्टीकरण: इन्फरन्समध्ये मजकुरात थेट दिलेली नसलेली माहिती वाचक स्वतःच्या विचारांनी समजतो. हे उच्च पातळीचे वाचन कौशल्य आहे. वाचन अध्यापनात ग्रॅज्युअल रिलीज ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी मॉडेलचा अर्थ काय? योग्य उत्तर सी. शिक्षकाकडून विद्यार्थ्याकडे जबाबदारी हळूहळू सोपवणे. स्पष्टीकरण: या मॉडेलमध्ये I do, we do, you do असा टप्प्याटप्प्याने वाचन शिकवले जाते. त्यामुळे विद्यार्थी आत्मनिर्भर वाचक बनतो. वाचन कौशल्य विकासासाठी शिक्षकाची सर्वात महत्त्वाची भूमिका कोणती? योग्य उत्तर सी. वाचनासाठी समृद्ध वातावरण निर्माण करणे. स्पष्टीकरण: विविध प्रकारचे पुस्तक, चर्चा, प्रश्न, प्रोत्साहन यांमुळे वाचन संस्कृती तयार होते. शिक्षकाचे हे कार्य वाचन विकासासाठी अत्यंत निर्णायक आहे. मित्रांनो, आजच्या वाचन कौशल्य या टॉपिकवरील 30 प्रश्नांचा सेट इथे पूर्ण होतो. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. TET CTETसाठी रोज असेच प्रश्न हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी महत्त्वाचे प्रकरण आणि प्रश्नसंच घेऊन येत आहे. तोपर्यंत अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. धन्यवाद.